दिलेला शब्द पाळला. पाथर्डी शेवगाव तालुक्यातील विकासाचा झंझावत पुन्हा सुरू. मोहटादेवी गावापासून कामास प्रत्यक्ष सुरुवात. मोनिका राजीवजी राजळे. आज 7 कोटी 4 लक्ष रुपये निधी देत आज पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी गडावर सुरुवात करण्यात आली. मोहटादेवी गडावर माननीय आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली. यावेळी मोनिका राजळे या कार्यक्रमात बोलताना त्यांनी अनेक विकास कामांना हात घालताना सांगितले की, मी निवडणुकीच्या आधी मोहटादेवी गावास शब्द दिला होता की गावातील साठवण तलाव, त्यामधील गाळ काढणे, तसेच शेतकऱ्यांच्या हिताचे नवीन बंधारे, कोल्हापुरी बंधारे इत्यादीसाठी निधी उपलब्ध करून देईल. तो शब्द आज पूर्ण केला. यावेळी मोनिका राजळे यांनी सांगितले की, शेतकऱ्यांना आज खरी गरज आहे शाश्वत शेतीसाठी पाण्याची. त्यासाठी मी विधानसभेत आवाज उठवून पैठण येथील नाथसागरात नदीजोड प्रकल्पांतर्गत नद्या जोडून नाथसागरातील पाण्यावर शेवगाव पाथर्डी तालुक्याचा हक्क राहावा व त्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. गेली दोन टर्म पूर्ण करून तिसऱ्या टर्मसाठी परत एकदा माझ्यावर जनतेने विश्वास दाखवत मला परत एकदा विधानसभेत पाठवले, आपली सेवा करण्यासाठी पाठवले. त्यामुळे सध्या मोहटादेवी गडावर लाखो भक्त वर्षभर येतात. तसेच त्यामुळे मागील सरकारमधील पर्यटन मंत्री गिरीशजी महाजन यांच्याकडे सदर पाठपुरावा केल्याने या सरकारमधील पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांच्याकडून तालुक्यातील मोहटादेवीच्या रस्ता तसेच घाट रुंदीकरणासाठी 600 कोटी रुपये मिळाले असून सदर कामास आज प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. तसेच तीर्थक्षेत्र अ योजनेअंतर्गत जिल्ह्यातील तालुक्यातील मोहटादेवी व भगवानगड या दोन्हीही ठिकाणचा शाश्वत असा विकास याच्या माध्यमातून करणार असल्याचे देखील मोनिका राजळे यांनी या कार्यक्रमात सांगितले. या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष मृत्युंजय गर्जे, मोहटादेवी गावच्या सरपंच सौ पालवे, तसेच अशोकराव चोरमले, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा काशीताई गोलार, बाळासाहेब गोलार, भगवानराव आव्हाड, सिंधुताई साठे, संदीप पठाडे, मंगल कोकाटे, बाबा राजगुरू गटनेते सुनील ओहळ, वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेबजी गोल्हार, महादेव जायभाय, अमृत चोपडा, PWDचे कार्यकारी अभियंता वसंत बडे, अविनाश फुंदे, नारायण पालवे, धनंजय बडे, भीमराव पालवे व तालुक्यातील विविध संस्थेचे पदाधिकारी तसेच मोहटादेवी संस्थांचे कार्यकारी अधिकारी व विश्वस्त डॉक्टर देशमुख. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर देशमुख यांनी केले, तर आभार अविनाशजी फुंदे यांनी मानले. न्यूज लाईव्हसाठी मी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे.